हॅलो हॅलो नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आपण पार्सल अनबॉक्सिंग करणार आहोत. मी भरपूर सारे ऑनलाईन पार्सल मागवलेले आहे, तर ते कशा कशाचे आहे आणि कोणते आहे ते आज आपण बघणार आहोत. तर चला मग पहिले पार्सल अनबॉक्सिंग करूया. हा व्हिडिओ कुठलाही पेड प्रमोशन नसून मीही स्वतःसाठी हे सर्व पार्सल मागवलेले आहे. सो हे फर्स्ट पार्सल मी मिशोवरून मागवलेले आहे आणि मलासुद्धा माहीत नाही की या पार्सलमध्ये काय आहे तर ते, कारण मी भरपूर सारे पार्सल मागवलेले आहे. सो बघा येथे मी एक सो येथे मी भिंतीला लावायसाठी एक शोची वस्तू मागवलेली आहे, तुम्ही बघू शकता. टॅनटॅडॅम, ही एक एक छोटीशी वॉलला डेकोरेट करणारी वस्तू येथे मागितलेली आहे. सोबतच याच्यामध्ये एक गिफ्ट वाउचरसुद्धा आहे टेन रुपीजचे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे वॉल. सो इथे मी वॉल डेकोर डिझाईन मागवलेली आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर ती छान बटरफ्लाय आहे, सोबतच त्यामध्ये हाताचे चिन्हसुद्धा आहे आणि आईचे सुद्धा आहे. अशा प्रकारे आपण कुठल्याही भिंतीवरती ही फ्रेम किंवा हे डिझाईन आपण लावू शकतो. असे हे माझे फर्स्ट पार्सल इथे मी अनबॉक्स केलेले आहे. तर चला मग आता दुसरे पार्सल बघूया. हे पार्सलसुद्धा मी मिशोवरूनच मागवलेले आहे. हे पार्सल जेव्हा घरी आले तेव्हा माझ्या मिस्टरांना अजिबात धीर नव्हता, त्यांनी स्वतः हे पार्सल ओपन करून बघितले. तर यामध्ये मी एक छान मॅट बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईन, किती सुंदर असा कलर आहे याचा आणि याची क्वालिटीसुद्धा खूप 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 छान आहे. अकॉर्डिंग प्राईज याची क्वालिटी खूप छान आहे. मॅटची साईजसुद्धा खूप मोठी आहे. मला हे पार्सलसुद्धा खूप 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 आवडले. तर चला मग आता तिसरे पार्सल बघूया. सो तिसरे पार्सल म्हणजे ग्रॉसरी. मी इथे मिशोवरून काही ग्रोसरी बोलवलेली होती, कारण मिशोवरती महा प्राईज सेल होता, त्यामुळे मी या वस्तू बोलवलेल्या होत्या. तर या वस्तूसुद्धा मला खूप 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 कमी प्राईजमध्ये मिळालेल्या आहे. हे ड्रायफ्रूट मला फक्त पाचशे वीस रुपयाला मिळालेले आहे. हा कॉम्बो पॅक होता. त्यासोबतच मी इतरसुद्धा वस्तू बनवलेले आहे. यामध्ये मी अर्धा किलोचे अख्खे धने बनवलेले आहे.
त्यासोबत ग्रोसरीमध्ये मी ओवा, त्यानंतर चक्रीफूल, सोबतच जवस हे सुद्धा मागवलेले आहे. आणि सोबतच एक मी कम्फर्टचे कॉम्बो पॅकसुद्धा मागवलेले आहे. हे आहे ते कम्फर्टचे कॉम्बो पॅक. यामधला एक मी फोडलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला एकच दाखवत आहे. हा सुद्धा मला प्राईजच्या हिशोबाने खूप कमी प्राईजमध्ये पडलेला आहे. सो त्यानंतर पुन्हा एक पार्सल आलेले आहे, ते सुद्धा आपण अनबॉक्स करूया. तर चला मग, सो फटाफट कैचीने पार्सल कट करून घेऊया पार्सलची. सो यामध्ये मी आईस्क्रीम जार मागवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि घरी आईस्क्रीम बनवण्यासाठी येथे मी आईस्क्रीमचे जार मागवलेले आहे. पाहिल्यानंतर वाटते की क्वालिटी तर छान आहे, पण जेव्हा मी याला यूज करणार तेव्हा माहीत पडेल की याची क्वालिटी व्यवस्थित आहे की नाही, परफेक्ट आईस्क्रीम यामध्ये तयार होते किंवा नाही. सो अशा प्रकारे मी दोन आईस्क्रीमचे जार मागवलेले आहे. सो येलो आणि ग्रीन असे दोन कलरचे मी आईस्क्रीमचे जार मागवलेले आहे इथे. त्यानंतर पुन्हा एक आणखी पार्सल बघूया. हे पार्सल माझे सगळ्यात जास्त फेवरेट आहे. माझेच नाही तर कुठल्याही स्त्रीसाठी हे पार्सल खूप आवडीचे राहते. तुम्हाला लक्षात आलेच असेल की या पार्सलमध्ये काय राहणार. सो जास्त वेळ न घालवता चला आपण या पार्सलमध्ये काय आहे ते बघूया. फ्रेंड्स, हे सर्व पार्सल मी मीशोवरून बोलवलेले आहे आणि याची प्राईससुद्धा खूप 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 कमी आहे. जेव्हा कधीही मीशोवर सेल असेल त्यावेळेस तुम्हाला ज्या वस्तू हव्या असतात त्या तुम्ही जरूर ऑर्डर करा. क्वालिटीसुद्धा खूप छान राहते आणि प्राईससुद्धा खूप कमी राहते. सो सो येथे मी कानातले बारा पेअर बोलवलेले आहे. हे सर्व बारा पेअर मला फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये पडलेले आहे. रोज जरी तुम्ही वेगवेगळे कानामधले पेअर घातले तरी तुम्हाला अकॉर्डिंग प्राईस खूप फुल पैसा वसूल अशी ही वस्तू आहे. आणि लेडीजला तर कानातले रोज रोज नवीन घालायला खूप आवडते, तो तर त्यांचा आवडता छंद असतो. त्यामुळे हे सर्व पार्सल तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. आता मी यामधले काही पेअर तुम्हाला घालून दाखवणार आहे की कसे दिसतात तर ते.
ओ my God, किती सुंदर असे कानातले पेअर हे दिसत आहे. खूप छान, खूप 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 सुंदर दिसत आहे. मला तर हे सर्व पेअर खूप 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 आवडले. आता मी रोज नवीन नवीन कानातले घालणार. तुम्हाला सुद्धा खरेदी करायची असेल कानातल्या पेअरची किंवा इतर कुठल्या वस्तूची तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. सो आजचा व्हिडिओ एवढाच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.